हो, तो बघ बुरी तो. ती मावशीच म्हणे इकडे ठेवायचा आम्ही.
भुरी म्हणजे?
परत ठेवायला हवा आहे. तो हा पांढरा दिसतोय ना?
हां.
बुरी तो, तो बघ आतमध्ये तो. हायता, हायता, हायता.
अच्छा.
बुरी, बुरी.
मातीची?
हो, ही माती, ही, ही.
कशासाठी?
कण काढायला.
जय श्रीराम मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो.
पाना घेता ना.
अरे, आमची विहीर आहे ते. हे धरण आहे छोटंसं. आणि आता आम्ही चाललो आहे रानामध्ये काजी आणायला.
तुला फोन होता.
तर बघूया.
घेऊन गेला.
विकासने फोन केला, देवळात यायचं आहे उल्फ द्यायला. तर आम्ही चाललो काजी आणायला, बघूया किती. परवा गेलो होतो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, तेव्हा काही जास्त नाही मिळाले, लोक घेऊन गेले काजू. तर आता मी पुन्हा जातो आहे आमच्या काजूवरती, मग दाखवतो किती मिळतील आज.
लग्नात.
आता मी आलो आहे दुसऱ्या काजूवरती आलो आहे. हा मोठा काजू आहे इथे थोडासा. ह्याच्यावरती त्या दिवशी लोकांनी बिया घेऊन गेले, चोरल्या बिया इथल्या. ह्या काजूवरती आहेत, हा एक छोटा काजू आहे, पण ह्याच्यावरती आहेत बिया. हे बघा, काजू पण दिसतात. असे काजू गेल्या वर्षी खूप आले होते, असे भरपूर काजू भरला होता, पण यावर्षी जरा कमीच आहेत.
पानच नव्हता, तो होता.
हे बघा, भोर तर भरपूर आहे, हे बघा, पण काजी नाही झाली याच्यावरती.
एक एक सुटले.
काजू कमी आहेत, एक एक सिंगल सिंगल कुठे कुठे आहे, पण ते गेल्या वर्षी भरपूरच होते.
काय ह्या खांद्याला घेऊन येतो ही. तेवढा अंतारला. पान नव्हता गे, पान. तुला पाणी हवा?
हो. काय?
तो बघ स्वतः आत काजू खाल्लेला आहे. हवाय?
नको.
हात लावला.
चालू होतो काजूला, थोड्याशा मिळाल्या काजू, जास्त नाही मिळाले. आज मुंबईला येतो आहे, तर त्यासाठी मुंबईला घेऊन येण्यासाठी आलो होतो. थोडा मिळाला, पण अजून आहे थोडा बघा. मंडळी, आज रानात गेलो होतो, काजू ना काही जास्त मिळालं नाही, थोडे मिळाले, जे मिळाले घेऊन आलो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.